शिवाजीराव माने यांनी लाडक्या बहिणींचं जाणून घेतलं मत. नदी हत्तरगा येथे घरोघरी महिलांची घेतली भेट. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने हे आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी नदी हत्तरगा तालुक्यात निलंगा जिल्हा लातूर येथे घरोघरी जाऊन लाडकी बहीण योजना सर्वांपर्यंत पोहोचली का, पोहोचली असेल तर या योजनेबद्दल आपलं मत काय हे जाणून घेतलं.
यावेळी लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आम्हा बहिणींसाठी फार मोठी मदत करून आमच्यावर उपकार केले आहेत, आम्ही त्यांना कधीही विसरणार नाही असं सांगितलं. पात्र लाभार्थी वंचित असतील तर त्यांना लवकरात लवकर योजनेचा लाभ देण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत अशा सूचना केल्या आहेत. यावेळी नदी हत्तरगा येथील शाखा प्रमुख व्यंकटराव टिपणबोणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रसाद भोसले, उपतालुका प्रमुख माऊली बिला बिरादार, सरपंच मोहन बाबूराव कुणाला, सतीश पदभुले, मनोहर खोबरे, शोभाताई खोबरे, रोहिता सगर, लाभार्थी महिला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.